mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani. khamang mejwani.
याल ना जेवायला?
हॅलो एव्हरीवन, मला माहिती होतं तुम्ही आमची खूप आतुरतेने वाट पाहताय, म्हणून वेळेच्या 5 मिनिटं अगोदरच तुम्ही TV लावून बसलायत. तर आता वेळ संपलेली आहे, आता सुरू झालाय khamang mejwani. khamang मेजवानीमध्ये सगळ्यांचं स्वागत करते आणि आज आपण एक नवीन पदार्थ शिकणार आहोत आपल्या मागच्या वेळच्याच वहिनींसोबत, ज्यांचं नाव आहे संगीता. तर संगीता वहिनी, आज काय शिकवताय आम्हाला?
व्हेज पनीर पापलेट.
काय?
Veg paneer paplet.
Veg paneer paplet.
हां.
Veg paplet म्हणजे काय?
paneer पापलेट.
म्हणजे पापलेटमध्ये आपण काही व्हेज भरणार आहोत?
मसाला नॉनव्हेजचा वापरणार आहोत.
मसाला नॉनव्हेजचा आणि इन्ग्रेडियंट्स बाकीचं व्हेज पनीर.
पनीर.
कळलं का? म्हणजे जसा आजचा दिवस आहे, आज जेव्हा आम्ही शूट करतोय, आज संडे आहे आणि एकादशी आहे. शिकून घ्या, खूप कामाची गोष्ट आहे. म्हणजे दुधाची तहान ताकावर, तसा हा प्रकार आहे. पण अच्छा, हे आपलं साहित्य आहे. एकदा साहित्याची ओळख करून घेऊया.
पनीर, आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट, लाल तिखट, मीठ, हळद, तेल, तांदळाची पिठी, गरम मसाला, बेसन.
अच्छा, म्हणजे आपण डीप फ्राय नाही करणार, जसं मच्छी आपण शॅलो फ्राय करतो त्याप्रमाणेच करायचं.
मच्छी फ्राय करतो
थोडक्यात सगळ्या साहित्यावरून आणि एकंदरीत मला असं वाटतंय की पनीर जर सोडलं तर बाकी सगळे मसाले आपण मच्छीचेच वापरतोय, नॉनव्हेजचाच आहे. फक्त इतकंच की नॉनव्हेजचा तो उग्रपणा घालवण्यासाठी आपण जे कोकम किंवा चिंच किंवा कोणी लिंबू वापरतं, आंबट पदार्थ थोडक्यात, ते आपण इथे वापरत नाही आहोत. बाकी आपण मच्छीच बनवतोय आज. आणि म्हणजे मला माहिती आहे की मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही खाते, त्याच्यामुळे मला एक आयडिया आहे. तर इन्ग्रेडियंट्स बघूनच कळतंय की सुपर्ब आपली मच्छी होणार आहे, म्हणजे व्हेज मच्छी होणार आहे, म्हणजेच व्हेज पनीर पापलेट.
Veg paneer पापलेट.
बरं, मला एक सांगा, तुम्ही तर व्हेजिटेरियन आहात ना?
हो.
मग तुम्हाला नॉनव्हेज नाव कुठून सुचलं?
पहिला खात होते ना नॉनव्हेज.
अच्छा, लग्नाआधी तुम्ही नॉनव्हेज खात होतात?
हां, नॉनव्हेज खात होते, म्हणून ट्राय करून बघितलं तसाच मसाला वापरून नॉनव्हेजचा, तर मुलांना आवडले.
हां, आणि सक्सेसफुल. अरे वा, क्या बात आहे. नाही, खरंच खूप आवडेल हे शिकायला, कारण हां, आणि मुळात बरेच बरेच आपले व्हेजिटेरियन फ्रेंड्स असतात ज्यांना बाकी लोक टीज करत असतात की या नॉनव्हेज नाही खात तू, तू जगातली मोठी चूक करतोयस किंवा है ना, खूप टीज केलं जातं त्यांना.
आणि चवीला नॉनव्हेज सारखंच लागतं ना. हो.
पण ते सुद्धा नॉन व्हेजिटेरियन लोकांना व्हेजिटेरियन डिश अशा प्रकारे बनवून देऊ शकतात की जे त्यांना टीज करू शकतात की बघ व्हेजमध्ये पण आम्ही मच्छी बनवतो.
सेम सेम टेस्ट पापलेटच.
<laughs> क्या बात आहे. तर मग आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
चालेल.
काय करायचं आहे?
पहिला पनीर घ्यायचं,
हां,
असं कटिंग करून पापलेटचा आकार देऊ.
अच्छा. म्हणजे ती मच्छीची तुकडी दिसली पाहिजे म्हणून त्याला मच्छीसारखा आकार द्यायचा आहे.
पापलेटचा आकार द्यायचा.
वाव, खूप क्रिएटिव्ह आयडिया आहे ही ना. कसं काय सुचतं?
अचानक सुचतं.
हां, या गोष्टी अचानकच सुचतात, खरंय.
त्यासाठी मसाला तयार करूया.
बरं,
प्रथम घेते मी आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट.
आलं लसूण आणि मिरची कोथिंबीर सुद्धा वाटून घेतली आहे.
मिरची कोथिंबीर पेस्ट, हां,
साधारण आपण छोटी वाटीभर घेतलंय.
छोटी वाटी घेतली.
तसं बघितलं तर 1.5 ते 2 चमचे आपण हे वाटण घेतलंय, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर.
1 चमचा लाल तिखट.
मिरची, हिरवी मिरची सुद्धा आणि लाल तिखट पण.
हां, हिरवी मिरची 2च घेतले
अच्छा, म्हणजे हिरव्या मसाल्यामध्ये आपण हिरवी मिरची थोडी कमी टाकली आहे कारण की आपण लाल तिखट सुद्धा टाकतोय त्याच्यात.
कलर येण्यासाठी.
बरं,
अर्धा चमचा हळद, अर्धा चमच गरम मसाला, बेसन.
हां,
बेसन 2 चमच,
आलं लसूणची पेस्ट, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि बेसन.
गरम मसाला अर्धा चमच, हळद अर्धा चमच आणि 2 बेसन
म्हणजे जे मसाले होते ते आधी आपण टाकून घेतले आलं लसूणच्या पेस्टमध्ये आणि नंतर बेसन.
आधी टाकले, नंतर बेसन आणि तांदळाची पिठी 2 चमच.
हे पण एकत्रच करायचं आहे का?
हां, एकत्रच मिक्स करायचं.
2 चमचे तांदळाचं पीठ.
तांदळाचे पीठ आणि चवीपुरते मीठ, थोडंसं कच्चं तेल,
कच्चं तेल पण टाकायचं आहे
थोडं 1 चमच टाक.
बाइंड होण्यासाठी.
हां,
ओके, मग ते नॉर्मल साधं तेल आहे की गरम करून घेतलंय?
साधं साधंच साधंच.
साधं. बरं,
आणि थोडं पाणी.
पाणी साधारण किती अंदाज ठेवायचा?
म्हणजे जरा सुकच पाहिजे, जास्त पातळ नाही जमणार, म्हणजे त्याच्यावर बसलं पाहिजे ना पनीर.
हं. हं, हं, हं. बरं, म्हणजे फक्त ते एकत्र होण्यासाठी पाणी.
आपण भजे भजे करण्यासाठी बेसन करतो तसंच.
हां, भजीचं आपण जसं बेसन तयार करतो त्याप्रमाणे आपण हा मसाला तयार करतोय.
मसाला तयार करतो.
बरं.
पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
हं. पण हे जे तुम्ही आता बनवताय ना मसाला, ह्याच्या एकंदरीत वासावरून किंवा बघण्यावरून, हां, म्हणजे ह्याच्या जर मच्छी टाकली तर मच्छी बनेल, व्हेज टाकलं तर व्हेज बनेल.
मच्छीचंच वाटतं.
तर आपण इथे ऑल्टरनेट वापरलंय पनीर, बरोबर ना?
हम्म. पनीर. हो.
पण खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे तुम्ही सुद्धा बघा, तो मसालाच बघून असं वाटतंय की हां, आज काहीतरी पार्टी आहे.
सुगंध तेच आहे.
<laughs> बरं, तोपर्यंत आपण काय शॅलो फ्राय करायचं आहे ना, तर तेल थोडं तापवायचं आहे.
शॅलो फ्राय करायचं. तेल तापलेलं आहे थोडं.
अच्छा, थोडंसं. बरं, म्हणजे अगदी तळाला फक्त.
शॅलो फ्राय कर थोडंच तेलावर.
हां, वरती. बरं.
आता याच्यात मसाल्यात घोलवते.
त्याला आकार सुद्धा मच्छीसारखा दिलाय ना?
हां, पापलेटचा आकार दिला.
हां, त्याच्यामुळे कोणाला कळणारच नाही की व्हेज खातोय की नॉन व्हेज.
की व्हेज आहे की Non veg.
आवाज ऐकलात? <laughs> छानच हो. तुम्हाला ही कल्पना कशी सुचली?
मच्छीचा मसाला लावून बघू बरं पनीरला.
हां.
आणि केला एक प्रयोग. मुलांना आवडला ना, मग त्याच्यामुळे नेहमीच करते आता.
हां. अच्छा, म्हणजे नेहमी हा प्रकार बनतो तुमच्या घरी.
बनतो.
पुढच्या वेळेला बनवाल तेव्हा मला नक्की बोलवा हां.
हो, या जेवायला.
<laughs> आणि तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कारण खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे ही. पनीरमध्ये मच्छीचं फील आणि तव्यामध्ये जर आपण लक्ष घातलं <laughs> सेम मच्छी, सुगंध सुद्धा सेम मच्छी सारखा आलाय,
मच्छीच. हां, सुगंध पण सेमच.
कारण पूर्ण मसालेच आपण ते वापरलेत. आता ह्याच्यामध्ये मच्छी टाकली, कोकम टाकलं की मच्छी, किंवा काही आंबट न टाकता पनीर टाकलं, व्हेज मच्छी.
मच्छी. मुलं तर मच्छीच बोलतात.
<laughs> अच्छा, मच्छीच म्हणतात, म्हणजे त्यांना अजून माहितीच नाहीये की ते व्हेज खातायत, ते मच्छी समजूनच खातात.
हम्म. व्हेज माहिती आहे, पण खाणारा होता ना तो, तो मच्छीच सेम.
हा. अच्छा.
त्याला टेस्ट माहीत आहे ना मच्छीची, तो बोलतो मच्छीच.
हा, म्हणजे तुमचा मुलगा आधी खात होता,
हां, खात होता. दोन.
तर त्याला मच्छीसाठी तुम्ही ऑल्टरनेटिव्ह बनवून देता, कारण तुम्ही सोडलंय.
हो, आता खात नाही तो.
<laughs>
तो पण नाही खात आता.
छान आयडिया आहे. इनफॅक्ट कधी असं काही उपवासाचे वगैरे दिवस असले आणि कोणाला तलफ आलीच मच्छीची, तर मग हा खूप चांगला प्रकार आहे जे तुम्ही करून पाहू शकता.
तर मच्छीची तर हो. हं.
आता हे किती वेळ फ्राय करायचं आहे आपल्याला?
मंद आचेवर शिजवायचं थोडं.
बरं, मग ते पनीर क्रिस्पी होणार आहे की नरमच राहणार?
कडक कडक झाले. टेस्टी लागते.
कडक होतात. <laughs> वेळ आहे ना परताला?
वेळ नाही.
बरं, ही मच्छी पनीर किंवा ज्याला आपण म्हणतोय व्हेज पनीर पापलेट, आपली ही व्हेज मच्छी पनीरची मच्छी जोपर्यंत फ्राय होतीये तोपर्यंत त्याला थोडा क्रिस्पीनेस येऊ दे आणि तोपर्यंत आपण एक घेऊया छोटीशी विश्रांती.
khamang mejwani.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव, ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहेची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. TJSB, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी
आणि बँक म्हणजे TJSB.
Khamang mejwani.
विश्रांतीनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपले Veg.Paneer Pomfret आता तळले जात आहेत. मसाल्याचा प्रकार तुम्ही बघितलाच. आता तळताना जी काही उत्कंठा वाढते आपली, आपल्याला माहितीच आहे मच्छी वगैरे करताना बऱ्यापैकी ती शिजून द्यावी लागते, थोडा वेळ लागतो, पेशन्स ठेवावे लागतात. इथेही तोच प्रकार आहे. भले हे पनीर असलं तरीसुद्धा त्याने एकंदरीतच मच्छीचा साद घेतलेला आहे, चढवलेला आहे, त्याच्यामुळे थोडेसे आपल्याला पेशन्स ठेवावे लागतील. पण तोपर्यंत मला अशी एक गोष्ट कळलेली आहे की तुम्ही कविता लिहिता.
हो.
खरं आहे?
खरं.
आणि तुम्ही आम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये का नाही सांगितलं? चला आता सांगितलंय, आता आम्हाला कळलेलं आहे हे बाहेरून, आम्ही बरोबर खबर काढली आहे. तर मग आता चार ओळी आम्हाला बोलून दाखवा.
का वागतात माणसे अशी, डोकं असून वेड्यासारखी, डोळे असून आंधळ्यासारखी, का वागतात माणसाशी, कान असून बहिऱ्यासारखी, वाईट कपडे घालतात, काले धंदे करतात, का वागतात माणसाशी, तुमच्या परी जनावरे परी एक कल्पत घरी जाती, का वागतात माणसाशी.
वाव! तुम्हाला म्हणजे खरंच सांगते, मी आतापर्यंत तुमच्याशी 2 वेळा भेटली आहे, पण दोन्ही वेळेला मला कधीच असं जाणवलं नाही की गृहिणींव्यतिरिक्त यांचे विचार इतके सुंदर असू शकतात.
हो.
तुम्ही माणसांच्या व्यक्तिमत्वावरती कविता लिहिली आहे.
हो.
नाही, तुम्ही दिसायला तुम्ही फार साध्या आणि सोज्वळ अगदी छान वाटता, पण तुमचे विचार खरंच खूप मोठे आहेत. आज आम्हाला कळलेलं आहे ही गोष्ट आणि खूप बरं वाटलं. खूप छान लिहिली आहे तुम्ही कविता. तुम्ही आतापर्यंत किती कविता लिहिल्यात साधारण?
मी 25 कविता लिहिल्या.
25 कविता, सगळ्या मराठीमध्ये?
हो. 4 हिंदी आहेत.
त्यातही 4 हिंदी. अरे वा, म्हणजे तुमच्याकडे भाषेचं ज्ञान सुद्धा आहे.
हो. हो.
खूप चांगलं. नाही, आम्हाला खरंच खूप.
मला हिंदीत जास्त जमते.
हां,
हिंदीत पण चांगलं जमतं.
हिंदीत सुद्धा जमतं. हिंदीचे काही 4 लाईन्स आहेत ओठांवर?
आता मला आठवत हां, म्हणजे बरेच वर्षापूर्वी लिहिलेलं आहे ते.
आठवत नाहीयेत? ठीक आहे, काही हरकत नाही. आपण जेव्हा पुन्हा एकदा आणखीन एक रेसिपी बनवू तेव्हा तुम्ही हिंदीतली कविता आम्हाला म्हणून दाखवा.
तेव्हा.
पण खरंच खूप छान लिहितात ह्या, मला खूप आनंद वाटला हे ऐकून.
चालेल.
आपले पनीर पलटायचे आहेत का?
हो.
प्रॉपर मच्छीचं फील आलंय ना त्याला.
हो. दिसायला पण सेम.
हां, मला वाटतं ते पनीर सुद्धा आता तळल्यामुळे थोडं गच्च व्हायला लागलंय, है ना?
थोडं गच्च व्हायला लागलं, थोडं कडक पण
कारण की पनीरचं जे कॅरेक्टरिस्टिक असतं ते थोडं सॉफ्ट आणि पाणीदार असतं, रसरशीत असतं. तर ते चांगलं फ्राय, शॅलो फ्राय केल्यामुळे आणि बराच वेळ आपण करतोय त्याला फ्राय, त्याच्यामुळे त्याचा हां नाही, वेळ जरी जात असला तरी त्यातलं जे आउटपुट निघणार आहे ते महत्त्वाचं आहे.
वेळच जातो याच्यासाठी. ते चांगलं.
त्यातलं पूर्ण पाणी निघून जाऊन ना पनीरला जेव्हा तो एक घट्टपणा येईल ना, त्यावेळेला खरोखर त्याची मजा काही औरच असेल.
आता बहुतेक झालेच.
झाले? बरं, काढायचे? हा चुरचुरण्याचा आवाज ऐकू येतोय का तुम्हाला? सेम मच्छी. समजा घरी कोणी पाहुणे आले आणि जर ते नॉन व्हेजिटेरियन असतील तर त्यांना टेन्शन नाही आहे, तुमच्याकडे सुद्धा नॉनव्हेज खायला मिळतंय की व्हेज स्वरूपात.
हो. चव मिळते.
वाव.
तर तयार आहे आपलं व्हेज पनीर पापलेट.
Mejwani mejwani mejwani.
Mejwani, khamang mejwani.
Gauri, हे घे Veg.Paneer Paplet.
क्या बात आहे, काय सुंदर दिसतंय हो, है ना?
हो. टेस्ट करून बघ.
ऑफकोर्स, म्हणजे बघूनच अर्ध टेस्ट समजली. ओ, इतके क्रिस्पी पनीर, हे फील खूप वेगळं आहे ना पनीरचं.
कसे झाले?
मस्त.
वाटते मच्छी.
मच्छीच वाटते, पनीर वाटतच नाहीये. आणि मला वाटतं ते ना इतकं सुंदर लागलंय. आपण पनीरचे जे कापताना तुकडे केलेत ते इतके पातळ केलेत ना, त्याच्यामुळे ते मसाल्यामध्ये पूर्ण पनीर पण त्याचं झाकून गेलंय आणि मच्छी पण उजळून आलंय. ही रेसिपी अगदी अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा यात सहभागी व्हा, तुमच्याकडच्या आयडिया शेअर करा, येऊ द्यात आमच्याकडे. तोपर्यंत मी हे संपवते आणि तुम्ही पत्ता नोट करा.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/UNB sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
Thank you very much Sangeeta, आम्हाला हे इतके छान छान रेसिपी शिकवल्याबद्दल.
Thank you. तुम्ही पण आमच्याकडे आल्याबद्दल तुमचे पण आभारी आहोत. मल्हार चॅनलचे पण आम्ही आभारी आहोत.
एनी टाईम आम्ही तर तुमच्या अशा आयडियाज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कधीही केव्हाही कुठेही यायला तयार आहोत. तुम्ही सुद्धा आम्हाला नक्की कळवा. आणि खूप मजा आली तुम्हाला भेटून, तुम्हाला तुमच्याकडून शिकून.
हो, छान वाटलं.
बरं, जाण्याच्या आधी पोटे मसालेतर्फे तयार मटण रश्श्याचा हा मसाला आहे. मला माहिती आहे तुम्ही व्हेजिटेरियन आहात, पण मसाला व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामध्ये मटण न टाकता तुम्ही एखादी भिजवणी, हां, भिजवणीचे कडधान्य टाकून बघा.
घेऊ शकतो.
बिलकुल, जसं तुम्ही आता हा प्रकार केलात की हा, पनीरमध्ये मच्छीचा स्वाद, तसं आता एखाद्या भाजीमध्ये मटणाचा स्वाद आणून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
मच्छीचा. चालेल, thank you.
Thank you. आणि आम्ही अशाच प्रकारे नाविन्यपूर्ण विविध रेसिपीज घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि तुम्ही पाहत राहा khamang mejwani. बाय.